रोह्यात चेअरमन भारतीय पेट्रोलियम आणि गॅस नियामक मंडळ अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सौभाग्यवती वरदा सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत रोहा टेक्सटाईल साडी सेंटरच्या वतीनं खेळ पैठणीचा कार्यक्रम सुंदर प्रतीनं शेकडो महिलांच्या आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. Raigad जिल्ह्यात रोहा तालुक्यातील वरसे ग्रामपंचायतीत रोहा कोलाड रोड डॉक्टर धुरव हॉस्पिटल समोर अल्पावधीतच नावाजलेल्या महिलांमध्ये लोकप्रिय असलेल्या महिलांच्या साडीचे माहेरघर ठरत असलेल्या रोहा टेक्सटाईल साडी सेंटरच्या वतीनं आयोजित खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं उद्घाटन खासदार सुनील तटकरे यांच्या सौभाग्यवती वरदा सुनील तटकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी सौ तटकरे यांनी सर्व उपस्थित महिलांना, विशेष करून खेळाडू महिलांना रोहा टेक्सटाईल साडी सेंटरचे मालक कराड परिवारास शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमामध्ये विजेता महिलांना प्रथम क्रमांक एकवीस हजारांची पैठणी, द्वितीय क्रमांक पंधरा हजारांची पैठणी साडी तर तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या महिलेला अकरा हजारांची पैठणी साडी बक्षीस देण्यात आली. या तीन विजेत्या महिला ठरल्या आहेत. प्रथम क्रमांक सुनैना गोरे, द्वितीय क्रमांक विद्या दळवी तर तृतीय क्रमांक प्रियंका भालेकर यांनी पटकावला. तसेच अन्य विजेत्या महिलांना सुद्धा सुंदर साडी देऊन सन्मानित करण्यात आलं. सदर कार्यक्रम रोह्यातील तरुण निनाद शिंदे यांनी छान प्रकारे सादर केला. या कार्यक्रमात वरदा सुनील तटकरे यांच्यासह वरसे ग्रामपंचायत सरपंच अमित मोहिते, नरेश पाटील, मराठा पत्रकार परिषदेचे प्रदेश अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर, रामा म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला तालुका अध्यक्ष प्रीतम पाटील, समिधा अष्टीवकर आणि अन्य मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
सगळ्या माझ्या भगिनींना, मातांना आणि मैत्रिणींना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज ज्यांनी ज्यांनी इथे भाग घेतलाय, पार्टिसिपेट झालाय, त्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. पैठणी कोणाला तरी एकालाच मिळणार आहे, पण साडेतीनशे वर्षापूर्वीची पैठणी आजही एकविसाव्या शतकात अपूर्वाईची एक ठेव आहे. म्हणजे प्रत्येक भगिनीला असं वाटतं ना की आपल्या वॉर्डरोबमध्ये किंवा आपल्या कपाटात पैठणी असावीच, हो की नाही? वाटतं ना तुम्हाला सगळ्यांना? म्हणून तर आपण तुम्ही सगळ्या जणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात नाही ते. तर ही पैठणी कोणाला तरी एकीलाच मिळणार आहे, मग बाकीच्यांनी काय करायचं?
काय नाही, जी जिला मिळेल ना तिला शुभेच्छा द्यायच्या आणि ह्या कार्यक्रमात आपण सहभागी झाला त्याचा आनंद घ्यायचा. धन्यवाद निनाद.
ॲक्च्युली त्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे मी त्यांना सांगेन की जिल्हाच मिळेल आणि जिल्हा मिळणार नाही त्यांनी काय करायचं, तर नवऱ्याकडे हट्ट करायचा आणि रोहा टेक्सटाईल मध्ये यायचं.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, N T V news Marathi, Roha, Raigad.